झालं उदार. भविष्यामध्ये केदारनाथ, अयोध्या, राम मंदिर याचंही दर्शन घडवण्याचा मानस माननीय शिवाजी तथा पप्पू डोंगरे यांनी व्यक्त केलेला आहे. आपलं खास स्वागत आहे आजच्या सुंदर आणि शानदार सोहळ्यामध्ये. आणि आजचा हा सोहळा एक लोकप्रिय, गेली चाळीस वर्ष ज्यांनी या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक नगरीमध्ये, महाराष्ट्रामध्ये निवेदन, गायन, संगीतकार अशा अनेक माध्यमातून आपल्या चाळीस कलाकारांच्या टीम बरोबर लोकप्रिय असणारे एक व्यक्तिमत्व, हिंदी आणि मराठी, इंग्रजी भाषेवरती प्रभुत्व असणारे, अनेक फॅशन शोच्या माध्यमातून आणि खास सौभाग्यवती कार्यक्रम ज्यांनी दहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव कार्यक्रम केले असे सिने अभिनेते संदीप पाटील आणि प्रस्तुत करणार आहेत सौभाग्यवती भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. हॅलो हॅलो, प्रचंड संख्येनं महिलांचं या ठिकाणी आगमन होत आहे, स्वागत आहे. Hello, okay. अत्यंत भव्य नियोजन, भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे आजच्या सोहळ्याचं, आजच्या कार्यक्रमाचं. आपला माणूस म्हणजे शिवाजी पप्पू डोंगरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि लोकप्रिय आध्यात्मिक व्यक्तिमत्व, ज्याने हजारो भाविक आणि भक्तांना अमरनाथ यात्रा घडवली आणि खऱ्या अर्थाने एक पुण्याईचं काम आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये केलेलं आहे, असे माननीय पप्पू डोंगरे, माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजचा भव्य कार्यक्रम, पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात भव्य कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. एक विनंती आहे, या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये ज्या ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्या त्या समित्या त्या समितीच्या प्रमुखांनी आपापल्या कामाची जबाबदारी पार पाडायची आहे. प्रवेशद्वारापासून आणि मैदानामध्ये लागलेल्या गाड्या, कृपया मैदानामधल्या गाड्या हलवून घ्या. ज्या चार चाकी गाड्या आहेत, दुचाकी गाड्या आहेत, मैदानामध्ये लावू नका.
आज खुर्च्या आहेत त्यापेक्षाही गर्दी या ठिकाणी अधिक होणार आहे. आताच या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. हा स्टेजवरती बंटी, स्टेजवरती ऑर्केस्ट्राला सप्लाय द्या, ऑर्केस्ट्रा सप्लाय द्या. हा जवळपास कार्यक्रमाची सर्व तयारी होत आलेली आहे. हा तरुण भारत स्टेडियमच्या आनंद थिएटरच्या बाजूला जे असणारे एक वाहन आहे ती गाडी हलवायची आहे, ताबडतोब गाडी हलवा. चार चाकी, दुचाकी, टू व्हीलर, फोर व्हीलर गाडी हलवा, झटकन हलवा.
कॅबिनेटची एका बाजूला बैठक आहे, तरी देखील तुम्ही संत महंतांचा आशीर्वाद घेण्यासाठी या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे.
या गाड्या कुठलीही गाडी आत लावू नका, एक विनंती आहे.
Hello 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 check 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 check.
अनेक मान्यवर या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये उपस्थित होत आहे. माननीय लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत. आपला माणूस आणि आपल्या माणसांनी आयोजित केलेला सोहळा. माननीय युवा नेते ऋतुराज डोंगरे खास या ठिकाणी उपस्थित झाले. माननीय आणि एम पी एल मध्ये खेळणारे योगेश डोंगरे या पुत्रांचं आणि बंधूंचं खास स्वागत आहे, सुस्वागतम. चला झटकन गाड्या हलवा, अन्यथा क्रेन आलेली आहे. क्रेन गाड्या हलवल्या जातील, उचलल्या जातील. आतल्या आणि गेटवरल्या गाड्या सर्व पटकन बाहेर घ्या. आत कुठल्याही गाड्या ठेवू नका. आतल्या गाड्या घ्या, झटकन बाहेर घ्या. बरेच चार चाकी आत मैदानामध्ये आलेले आहेत, त्या पार्किंग झोन मध्ये लावून घ्या. हा सदरचा आजचा कार्यक्रम सी न्यूज सांगली जिल्ह्यातील लोकप्रिय वाहिनीमधून संपूर्ण जिल्ह्यामध्ये लोकप्रिय असा थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. थेट प्रक्षेपण चालू आहे. चला चला गाड्या हलवून घ्या, पटकन गाड्या हलवा.
त्याला अजूनही प्रचंड संख्येनं महिलांचं आगमन होतं. आनंद थिएटरच्या बाजूला जे गेट आहे, प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी आपल्या
ओ भैया आपको कुछ बंद करना है क्या तो बंद करो.
बाहेर आपल्याला मान्यवर नेत्यांच्या गाड्या आत येणार नाही आहे. एक विनंती आहे, तिथं आपल्या लॉक केलेल्या गाड्या हलवा. आनंद थिएटरच्या बाजूला जे गेट आहे त्या गेटजवळ गाड्या आत लावल्या आहेत, लॉक केलेल्या आहेत, त्या गाड्या हलवून घ्या. चला, महिलांची गर्दी होते, प्रचंड संख्येनं महिलांचं आगमन होतंय, हार्दिक स्वागत आहे.
त्याची बॅटरी असेल ना, अरे लगेच बोर्ड फक्त चेंज करणार.
आयोजक गोपीचंद पडळकर सेठ, मित्र युवा मंच आणि आपला माणूस, आपल्या सर्वांचा माणूस, आपला लाडका माणूस माननीय शिवाजी तथा पप्पू डोंगरे. हॅलो हॅलो, आपल्यासाठी एल ई डी स्क्रीन पण मैदानामध्ये लावण्यात आलेला आहे. हा प्रचंड गर्दी आहे. गॅलरीवरती चला, पुरुष महिलांना विनंती आहे, आपण गॅलरीवरती चला. महिलांना सुद्धा हे मैदान अपुरे पडणार आहे, इतकी प्रचंड गर्दी महिलांची होते.
हॅलो हॅलो. सन्माननीय आजच्या सौभाग्यवती कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर नेते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उपस्थित होणार आहे. लोकप्रतिनिधींचं आगमन थोड्याच वेळामध्ये होत आहे. जे असे मान्यवर पदाधिकारी असतील त्यांनी व्यासपीठासमोर आपली विशेष बैठकीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भारतीय जनता पार्टी नगरसेविका, नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, अन्य मान्यवरांना बैठकीची व्यवस्था स्टेजच्या समोर करण्यात आलेली आहे, फक्त भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसाठी. चला मधल्या गाड्या हलवून घ्या, झटकन गाड्या हलवा. विनंती आहे, चला आतल्या टू व्हीलर गाड्या, दुचाकी गाड्या बाहेर घ्या, दुचाकी गाड्या बाहेर घ्या, पटकन बाहेर घ्या. चला पलीकडे चला, चला चालू आहे गाडी तोपर्यंत चला पलीकडे. कुणी गाड्या लावू नका मैदानामध्ये. या महत्वाच्या साहित्य आहे ज्यांच्यावरती त्याच गाड्या, बाकी सर्व फोर व्हीलर गाड्या बाहेर घ्या, टू व्हीलर गाड्या बाहेर घ्या. कार्यक्रम काही मिनिटांमध्ये सुरू होत आहे. हा महिलांचा प्रचंड ओघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, प्रचंड उपस्थिती.